मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा जो व्लॉग आहे हा आपल्याला जायचं आहे आता मस्तपैकी फिरायला. आणि हा बऱ्याच दिवसांनी मी शूट करतो आहे, कारण की हा आहे कामं चालू, ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पण बोललो होते की काम चालू आहे वगैरे ते असं तसं. तर बाकी काही विषय नाही. आता काय आहे, आपल्याला जायचं आहे नाशिकला. आता नाशिकला का? नाशिकला आहे फिरायला जायचं आहे मस्तपैकी, मित्र मित्र आहेत. आणि तिथं जाऊन आज तर निघू थोड्या वेळाने. आता इथे गाडी गाडी केलेली आहे, आता निघू. आणि निघाल्यावर मयूर आणि ते बी राहतील, सगळेच आहेत आपले जेवढे मित्र आहे तेवढे, त्यांच्यासोबत जाऊ नाशिकला. आणि त्याच्यानंतर पुढे कुठं जायचं आहे, काय जायचं आहे हे मी तुम्हाला सांगेल. एक तर त्र्यंबकेश्वर आपल्याला जायचं आहे, अंजनेरी जायचं आहे, या दोन स्पॉट आहे. आणि बाकी काही नाही. आता निघू जरा वेळामध्ये. आता थोडं फ्रेश बीच झालेलं आहे, सगळं आवरून वगैरे, विषय क्लोज. आता बॅग बी आपली पॅक आहे, अजून चेक करून घेईन, क्रॉस चेक काही बाकी असेल नसेल ते पण ठेवतो आणि बस निघायचं, बाकी काही नाही विषय मग. तर आपण भेटू जरा वेळामध्ये. आता मी थोडंसं चहा वगैरे पितो आणि निघतो, मग आपण भेटू जरा वेळामध्ये. आणि आज मजा येणार आहे नुसते राडे ई. अरे अरे आ. तर ओके मित्रांनो, आपली गाडी झाली रेडी आणि आता इथून निघायचं आहे आपल्याला पहिले इगतपुरीला. इगतपुरीला जवळजवळ 3 वाजतील, बाकीचे 2 जण यायचे बाकी आहे. ही अशी गड्डी मस्तपैकी छान छान आणि काही विषय नाही. आपण आता निघू. आणि आता या 2 जण येत आहे, त्यांना घ्यायला तो सोनवणे गेलेला आहे, म्हणजे एकाला घ्यायला सोनवणे गेलेला आहे, ते आल्यावर निघू. बाकी भेटू रस्त्यामध्ये, नवीन जुनं बघू काय भेटतं अजून. मिलते जरासा देर में. ते आता ते दोन जे आहे, दोन एडे एलवडे, दोन्ही एलवडे आहेत ना, ते लेट करताय साला यायला. का किती टाइम लागतो त्यांना ते काही माहीत नाही. आपण तर रुके हे बघू आता ते आल्यावरच काय होतं, काही नाही विषय पुढे. हे बघ, हे जे दोन अरे लाजा नाही यांना एक बाड हे रे, कोणाची बॅग आहे रे, फेकून देईन मी. वय ठेव.
Meanwhile.
ये देखो दोस्तों, इधर जो गड्डी है ये बजाज की, ही जी बाईक है ना, ही बाईक आहे आणि ये जो बाईक है, ये बाईक है आपले इसकी काय म्हणतात CNG वर आहे ती गाडी पुरी फ्रीडम म्हणून. आणि थांबलोय आता CNG भरायला. आणि आता थोडंसं नंतर म्हणजे आत्ता सुरू लय लेट झाले आणि आता निघायचं आहे पुढे. पुढे आता ते CNG वगैरे भरतील. मयूर दादा आणि ते आहे बघा आपले. ते आपली गाडी आहे नाही, आपली गड्डी किधर आहे, वो आगे आहे गड्डी. तर आपण बघू का आता काही नाही पुढे. तो वो आगे देखो ये असं सगळं चाललंय. आपण भेटू जरा वेळामध्ये.
अर्जंट आहे त्याले, ठीक आहे.
2,000 years later.
तुझ्या पायऱ्यात झालं.
भाऊ, प्रत्येकाच्या चुक्या आहेत भाऊ, बरं का?
तू डाय कुत्र्यासारखा मग.
हा फोन मी उचलायचा, मी फोन दाखवतो तुला.
हम्म.
बरं का?